जय शिवराय, जय महाराष्ट्र. राम राम मंडळी, मी पुन्हा तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहो. आता हे बघू शकता तुम्ही, फळं झाडाचे लागलेले फळं आहेत आणि हे असे खाली पडलेले आहेत. तर हे आहेत जंगली बदाम, पाहू शकता तुम्ही जंगली बदाम. रेचक, मूत्र, अपस्मार, कीटकनाशकासाठी वापर होतो आणि त्वचा रोगासाठी याच्या सालीचा मस्त उपयोग होतो. हा खूप असं सुंदर असा आहे. आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. हा चित्र पूर्ण रोगांची माहिती देतो मी. आणि हा काळमेघ आहे, पाहू शकता तुम्ही. काळमेघ म्हणजे आपण भुईनिंब म्हणतो त्याला. ठीक आहे. आ जसं काय होईना तुम्हाला तसा व्हिडिओ मी दाखवणार आहे आणि स्वतःही तुम्ही पाहणार आहात की काय फरक आहे. आणि हे समोर दिसत आहे तुम्हाला, हे काळी निरगुळ आहे आणि तो जंगली लसूण सांबारासारखा दिसतो, तो जंगली लसूण. ह्या बघा, हे तुम्हाला त्या बदाम सांगितले ना, त्याच्यामध्ये असा हे असं बी निघते, पाहू शकता. हा वगाटीचा वेल पहा. जेवढं तुम्हाला असं वाटतं तेवढी माहिती मी तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचून देत आहे. हा कुलंजन पाहू शकता तुम्ही, डांग्या खोकला ओकारीसाठी आणि टी बी, क्षयरोग अशा विविध आजारासाठी चालतो. आणि ह्या अद्रकसारखं झाड दिसतं, पाहू शकता तुम्ही. आणि हे बिब्याचं झाड, व्हिडिओ नक्की सांगा. हा तुऱ्यावर आलेला बिब्याचं फूल. आणि हे जे असं सुंदर असं प्लांट दिसून राहिलं तुम्हाला, हे आहे कपूर काचरीचं. पहा, डोळे भरून पहा. आजचा विषय एक नंबर तुमच्यासाठी होत आहे. पहा तुम्ही, कपूर काचरी म्हणजे कपुरासारखाच वास येतो त्याचा, सर्व काही येतो. दातदुखी, श्वसनक्रिया, सुगंधी उठण्यावर एक नंबर काम करणारी वनस्पती. केदार, कसं काय वाटलं आजचं वनस्पतीशास्त्र?
एक नंबर आहे.
पहा, पानओवा. पानओवा तुम्ही सर्वजण जाणून घेऊ शकता. पानओव्याला भजे बनवण्यासाठी कुठलीही सामग्री लागत नाही, फक्त तुम्ही कांदा टाका, बाकीचे मसाले पदार्थ त्यांच्या इकडे. ओके चालेल. हे नागदोन, मेहंदी, आणि याच्यामध्ये हे जे हळद आहे त्या साईडला हळद आहे आणि ते म्हणजे पांढरी हळद मोडल्या जाते. आता इथं तर तुम्हाला टेन्शनच नाही, कपूर काचरीचे झाडं सर्वात जास्त पाहू शकता. कोणाला लागले ऑनलाईन तर मी पाठवू शकतो त्यांचे कंद वगैरे, पण थोडा वेळ द्यायचा, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मिळणार नाही आहे. हा वेखंड, हे वेखंडाचे प्लांट जोड होत नाही का रे आता झालं.
नाही होत ना.
आणि हा आहे ओरिजिनलमध्ये खंडू चक्का, त्याला अजान वृक्षही म्हणतात, पण लक्षात असू द्या अजान वृक्ष आणि खंडू चक्का एकच आहे. फक्त अजान वृक्ष हे तोंडामध्ये पान टाकलं तर चालते. आणि खंडू चक्का जो आहे हा खंडू चक्का याचं पेन कूलर तेल बनवण्यासाठी एक नंबर वापर होतो खंडू चक्क्याचा. तर अशा प्रकारे आजची माहिती तर मी तुम्हाला देत आहो. जर तुम्हाला काय काय लक्षात येते ते सर्व तुम्ही लक्षात घ्या आणि आपलं कसं भवितव्य आपल्याला कसं सुधारायचं आहे आयुर्वेदापासून हे सर्व पहा. हा बघा, हे जे वनस्पती दिसतं तुम्हाला हे आता टाळकं आहे, पण हे टाळकर जरा वेगळी आहे. आपली शेतामधले टाळकर येते ते वेगळी आहे. आणि हा निरगुडी, हे हे जे निरगुडी आहे हे पाहू शकता तुम्ही, ब्लॅकमध्ये येते थोडं. एक नंबर निरगुडी आहे. सांधिवात, सुजन, नासूर, भगंदर, हाडाचे विकार आणि त्वचा विकारासाठी खास करूसाठी एक नंबर चांगली आहे. गरम पाण्यामध्ये तुम्ही टाकली तर. आणि हा झाड म्हटल्यावर हा आहे डिकामालीचा प्लॅन्ट. आज सर्व घ्या तुम्ही, पाहून घ्या पुराव्यासोबत. असं आमचं अकोल्याचं वास्तव्य आहे. खूप शास्त्रज्ञ आम्हाला लाभलेले आहेत. आम्ही भाग्य समजतो आमचं विदर्भामध्ये की पिकवीसारखे तज्ज्ञ लोक आम्हाला लाभलेले आहेत. आणि कुठलंही शेतकऱ्यांना असं चिडवाचिडवीची उत्तर वगैरे देत नाही. भलाही मजूर वर्ग असला तर तरी माणसासोबत हे करीन, पण वरिष्ठ वर्ग जेवढे आहेत ना तर तेवढे एक नंबर आहेत. कुठेही माणसाला कुठलीही तकलीफ देणार नाही आहेत. हे घाणेरीचं झाड, हे त्वचा विकारासाठी एक नंबर आहे. हे सर्पगंधा आहे बरं. नाही रे भाऊ, काढू दे ना विषय. चांगलं वाटू राहिलं ना केदार? हां हां, ओके ओके ओके. असं दाखव ना, थांब सोड करू दे.
चला ना. चला.
कसं काय वाटते?
चांगलं वाटते मला.
Okay okay okay.
सदाफुली कॅन्सरसाठी. आणि हा अडुळसा, हा अडुळसा आहे बघा. आपला जो अडुळसा असतो तो वेगळा आहे आणि हा वेगळा आहे. मी आपला अडुळसा दाखवणार आहे तुम्हाला. आणि हे जे काही तुम्हाला झाडं दिसून आले हे रसनाचे आहेत, की खाण्यासाठी त्यांचा मस्त उपयोग केला जातो. हा धोत्रा ब्लॅकमध्ये पाहू शकता. जास्वंदही, आणि जास्वंदाची क्रियाही तुम्हाला दाखवून राहिलो, कशा कशावर चालते, काय चालते. व्हिडिओ लक्षपूर्वक ऐका तुम्ही. हो, मेहंदी, मेहंदीचं वैशिष्ट्य पहा. माझं सांगण्याचं काम पडणार नाही आज तुम्हाला, असा व्हिडिओ देऊन राहिलो टाकून, काही हरकत नाही. आणि हा नीम, या निंबाला ओळखू शकता तुम्ही. याचे जे फळं आहेत, आमच्या इकडे गोळ्या नीम म्हणतात त्याले, पण याचे जे फळं जे आहेत ना, फळं एक नंबर चांगले आहेत, ते तुम्ही त्याच्यासाठी वापरू शकता. आपलं काय म्हणतात रे दादा आपल्याला त्याला, फळं म्हणजे आपल्या मूळव्याधसाठी बारीक करून. आणि हा गुडमारचा वेल निघलेला आहे. ठीक आहे बाबूरे. हे केळीचं फळ, कर्दळी, हे जंगली वांगे तर लय आहेत गड्या इकडे आपल्या इकडे. वेरू थैली यासाठी घेतली की त्याचं पटकन चेन उघडून ठेवून दे जरा, आलं की टाकून देतो मी. चेन उघडी ठेवून थोडं. अशा आमच्या अकोला जिल्ह्यात वनौषधी आहेत दादा, पाहू शकता तुम्ही व्हिडिओ. हे कुलंजनचं झाड पाहू शकता तुम्ही, कुलंजन. हा कुलंजन, तो विधारा, एक नंबर विधारा, हाडजोड माजोडसाठी एक नंबर. इथंच गुळमार होता कडा कुठं का तो आहे गुळमार, काय माहिती, त्याची डांग टाकायची टेन्शन नाही. गवतीच्या. आणि हे पुत्रजीवी, फार आपण म्हटलं ना सकाळी झाड कशाचं आपल्याला ओळख झाली जी मी म्हणू की लक्षात नेऊन राहिलं, पाहू शकता तुम्ही पुत्रजीवीचे पानं. हे पुत्रजीवी, हे घ्या तुम्हाला पुरावा, पुत्रजीवी. ओके, त्याचे पानं झाडाचे पाहू शकता तुम्ही. आता त्याच्या नावावरून तुमच्या लक्षात आलं असेल की आपल्याला काय काय याच्यामध्ये कामाचं आहे, काय काय नाही आहे.
लाजाळू वगैरे. हे लाजाळू पा कशी करते हाय मजा लाजाळू. हे अंकोल जांभुळीच्या पानासारखे पानं असतात त्याचे. याच्यातच हा वेल निघलेला आहे आपला डुकऱ्या कंद, वराह कंद म्हणतात त्याला. आणि हे इन्सुलिन प्लांट बघू शकता तुम्ही. इन्सुलिन प्लांट ज्यांना ज्यांना काय लागत असेल त्यांनी मला सांगा, मी सर्व औषधं पुरवतो. आतमध्ये.